नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामध्ये कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांकरिता राबवित असलेल्या विविध योजनांचा लाभ घेण्याकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच agristack योजनेअंतर्गत मिळालेला farmer id हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात हा GR प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRचे टायटल आहे कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्याबाबत. मित्रांनो, या GRच्या माध्यमातून आता शासनाने शेतकरी ओळख क्रमांकाबाबत जे 5 निर्णय घेतलेले आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर या ठिकाणी पाहूयात. तर मित्रांनो, पहिला निर्णय जो घेतलेला आहे तो म्हणजे दिनांक 15 एप्रिल 2025 पासून आता कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक हा या ठिकाणी अनिवार्य करण्यात आलेला आहे. शेतकरी ओळख क्रमांकाशिवाय कोणत्याही योजनेचा लाभ हा शेतकऱ्याला घेता येणार नाही. या ठिकाणी दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे कृषी विभागाच्या शेतकऱ्यांकरिताच्या सर्व योजनांकरिता आता शेतकरी ओळखपत्र क्रमांक हा सर्व संबंधित ऑनलाईन संकेतस्थळे, पोर्टल, ऑनलाईन ॲप व प्रणाली इत्यादी यंत्रणांशी समन्वय साधून तांत्रिक सुधारणा या ठिकाणी करण्यात येणार आहे. म्हणजेच आता महाडीबीटी फार्मर पोर्टल किंवा पोखरा योजनेचे पोर्टल असे जे विविध पोर्टल आहे याकरिता आता तुम्हाला farmer ID हा आवश्यक असणार आहे. farmer ID या पोर्टलवरती तुम्हाला आता अपडेट करावा लागणार आहे. मित्रांनो, तिसरा निर्णय झालेला आहे तो म्हणजे आता शेतकरी ओळख क्रमांक हा जमिनीचा जिओ रेफरन्स पार्सल डेटा आणि त्या जमिनीवर घेतलेली पिके जे की ई पीक पाहणी प्रणालीद्वारे संबंधित शेतकऱ्यांनी नोंदवलेले असतात यांच्या डेटासोबत API द्वारे agristack प्रणालीसोबत जोडण्यात येणार आहे. मित्रांनो, चौथा निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो म्हणजे अद्याप ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक अद्याप नोंदणी करून मिळविलेला नाही अशा शेतकऱ्यांची तातडीने पोर्टलवर नोंदणी करण्याकरिता ग्राम कृषी विकास समिती व CSC centre तसेच क्षेत्रीय यंत्रणेची मदत या ठिकाणी कृषी विभाग घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाचवा निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो म्हणजे आता यापुढे शेतकऱ्यांसाठीच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता farmer ID म्हणजेच शेतकरी ओळख क्रमांक हा अनिवार्य करण्यात आलेला आहे. याबाबत कृषी आयुक्तांमार्फत प्रचार व जनजागृती या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमची agristack पोर्टलवर नोंदणी करून farmer id कसा मिळवू शकता याबाबत आपल्या चॅनलवरती या आधीच मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा संबंधित व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकर जास्त माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.